काय घडणार आहे हे देखील पाहणार आहोतच. उद्या सकाळपासून नांदेड जिल्ह्यामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होईल. नांदेडच्या एक दोन तीन तासासाठी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. याचीच पूर्वकल्पना आजच्या माध्यमातून देतो आहे. उद्या वर्ध्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील स्थानिक वातावरणाचा पाऊस पाहायला मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये लो प्रेशर देखील चांगलं प्रभावी ठरत आहे. या बाबतीत वातावरणामध्ये गरमी, वातावरणामध्ये वाऱ्याचा जोर शांत होणार असा देखील प्रभाव जळगाव पाहताय, नाशिक पाहताय, जालना पण बघितलं आहे. जालन्यामध्ये खूप गरमी झाली, काही ठिकाणी ढगांचे आकार देखील बदलले, काही ठिकाणी पाऊसही झालाय. असे प्रकार महाराष्ट्र आता पाहतो आहे. मित्रांनो, आजचा लाईव्ह का जास्त वेळ चालणार नाही, कारण की आजूबाजूला धार्मिक कार्यक्रम चालू आहेत आणि आपल्याही स्टुडिओमध्ये आज पोथी वाचनाचा कार्यक्रम होणार आहे. तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, दिसत असेल लांबून थोडंसं, ठीक आहे. नक्कीच ते दाभाडे सर तुम्हाला काल सांगितलंय, भोकरदन जाफराबादमध्ये होईलच. तर उद्याची जी पावसाची कंडिशन आहे ती पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी, जालन्यामध्ये, विदर्भामध्ये काही ठिकाणी अशी कंडिशन उद्याची आहे. आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यातल्या सोडलेल्या भागांना उद्या दमदार पावसाचा हजेरी लावणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांना फवारणी करायची त्यांनी जास्त फवारणी करू शकता. माजलगाव असेल, बीड असेल, पाऊस हा तीनच्या पुढे येणार आहे आणि एकदमच सगळे भाग तो घेणार नाही. मी पहिलेही सांगितले, हा पंचवीस ते पस्तीस टक्के कव्हरिंग आहे, त्याच्यापेक्षाही दहा पाच टक्के तो कमी घेणार आहे. त्यामुळे फवारणीचं नियोजन सगळे करू शकता. जळगाव करू शकतो, नाशिक करू शकतो, अहमदनगर करू शकतो, काही काम असेल तर उद्या करू शकता. पावसाचा जो जोर आहे तो खरा एक तारखेच्या आणि दोन तारखेच्या पासूनच वाढणार आहे. तोपर्यंत भाग बदलत मोजक्या ठिकाणी गरमीची लेवल वाढून आणि गोंदिया भागात पडतो आहे. त्यामुळे उद्याच्याही दिवस मोठं काही नाही, पण संध्याकाळी ही सिस्टीम बनणार आहे. लातूर, नांदेड मध्ये काही ठिकाणी, नाशिकच्या मोठ्या भागांमध्ये मोठा काही नाही, पण मोजक्या ठिकाणी कंडिशन घडेल. आणि सगळ्यात महत्वाची कंडिशन जी आहे ती रविवारपासून सुरुवात होणार आहे. रविवारी बऱ्याच भागांमध्ये पाऊस आपला प्रभाव, रविवारी सप्टेंबर या काळामध्ये. प्राईम मेंबरशिप मित्रांना विनंती आहे, तुम्ही आता कमेंट करत चला, कमेंट कॉपी ठेवा, नंतर मी जेव्हा कमेंट घेईल तेव्हा कमेंट तुमच्या पेस्ट करत चला. आणि जे कोणी लाईव्हला आले नसतील आजच्या, त्यांनी नंतर हा लाईव्ह अपलोड झाल्याच्या नंतर कमेंट करा, रिप्लाय तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. ठीक आहे. नक्कीच राजेंद्र दरांडे सर, तुमच्या भागांमध्ये उद्या रविवारी एक सप्टेंबरला पाऊस आहे. एक सप्टेंबरचा पाऊस तुमच्या भागामध्ये नंतर सक्रिय होईल. काही ठिकाणी गरमीची लेवल जास्त असल्यामुळे पाऊस हा उद्याच्याही तारखे तारखेला आहे, म्हणजे एकतीसला सुद्धा आहे. तर चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, नाशिक या भागातल्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा आहे. तुमच्या भागात रविवारी रेड अलर्ट, रेड अलर्ट म्हणजे अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस याच्यामध्ये विजांचा धोका देखील संभाव्य शक्यता मॉडेलनुसार व्यक्त करण्यात येते. टायमिंग असणार आहे साडेचारच्या चारच्या स्पीडमध्ये आणि तुमच्या भागामध्ये वातावरण तयार होऊन त्या कालच्या तारखेपासून म्हणा, आजच्या तारखेपासून म्हणा पाऊस होत राहणार आहे आणि हा पाऊस चक्र चार ते पाच दिवस चालणार आहे. त्याचबरोबर सोमवारी सुद्धा धुळे नंदुरबारचा पाऊस सुरू होतोय, म्हणजे दोन सप्टेंबरला नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात देखील हा पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळे ह्याही शेतकऱ्यांना महत्वाचा अंदाज असेल. नांदेड, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर बीड जिल्हा देखील ह्या पावसाच्या रडारवरती आहे. कमेंट पटकन करा सगळ्यांनी. मला म्हणायचंय प्राईम मेंबरशिप मित्रांनी कमेंट करा. जेवढे कोणी प्राईम मेंबरशिप आले असतील त्यांनी कमेंट करत चला. माहिती तुमची द्यायची आहे. दहाच मिनिटाचा आजचा लाईव्ह आहे. मंठा तालुक्यामध्ये चालक सर उद्या पाऊस आहे, पण आजच्या सारखी कंडिशन आहे. तुमच्याकडे खरा पाऊस एक तारखेपासून स्टार्ट होते. नक्कीच आयुष सर तुमच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे. नांदुरघाट परिसरामध्ये कंडिशन पाहिली तर तुमच्याकडे दोन तारीख आहे. एक आणि दोन तारखेला तुमच्याकडे पाऊस होईल. रामारी तांबे सर, ज्यांनी ज्यांनी प्राईम मेंबरशिप बंद केली त्यांनी त्यांना विनंती, तुमच्या प्राईम मेंबरशिप वरती ब्लॉक दिसत नाही निळ्या कलरचा. अमरावतीमध्ये सुद्धा आहे पाऊस मित्र. अमरावतीची कंडिशन पाहायला गेलं जोरदार पाऊस होणार आहे तुमच्याकडे येणाऱ्या एक तारखेला आणि दोन तारखेला. तोपर्यंत भाग बदलत कंडिशन असेल. एकतीस तारखेची कंडिशन जर बघायला गेलं म्हणजे उद्याच्या तारखेची, तर तुमच्याकडे स्थानिक वातावरण तयार होऊन काही काही ठिकाणी पाऊस होणार आहे. एकतीस तारखेला सुद्धा विजांच्या कडकडाटामध्ये पस्तीस टक्के भाग घेणारी कंडिशन आहे. सत्तर टक्के भागांना हा कमी पाऊस असणार आहे, पण येणाऱ्या काळामध्ये हा पाऊस होईल. उद्या हिंगोली, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आहे. मंठा, जालना परिसरात सुद्धा पाऊस आहे. आज जसा झाला तशीच कंडिशन आहे. ठीक आहे. लातूर, धाराशिव पट्ट्यामध्ये त्याचं वातावरण सक्रिय होतं. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचं नियोजन उद्यापासून तयारीला राहा. आणि ऐन खांदेमळण आणि पोळा दिवशी वातावरण सगळ्यात मोठं सक्रिय होणार आहे. बदनापूरची प्रतीक्षा दोन तारखेला संपणार आहे मित्रा, आणि एक तारखेला देखील सिस्टम बंद आहे. काळजी करू नका सगळ्यांनी. धुळे नंदुरबारला विनंती आहे, उद्या तुमचे जेवढे काम असेल तेवढे करून घेण्याचा प्रयत्न करा. काही गंजी वगैरे गोळा करायचे असेल करून घ्या. तुमच्याकडे दोन तारखेपासून पाऊस हा चार ते पाच दिवस राहणार आहे. सॉरी, एक तारखेपासून चार ते पाच दिवस हा पाऊस राहणार आहे. एक सप्टेंबर ही लक्षात द्यायची धुळे, नंदुरबार, जळगाव यांनी. नक्कीच मी चेक करतो रामबारी तांबे तुमची कंडिशन. सध्या नेकनूर परिसरापर्यंत पाऊस आहे. रामारी तांबे तुमचा मेसेज बरोबर आहे. केज पर्यंत पाऊस आहे, कळंब पर्यंत पाऊस आहे आणि नेकनूर, मादरसुंबा या भागात देखील चांगला पाऊस पडतोय. त्यामुळे इकड्या करमाळ्यापर्यंत हा पाऊस असणार आहे. करमाळा, त्याचबरोबर कर्जत पण पाऊस होणार आहे संध्याकाळी. करमाळा कर्जत या भागाकडे पाऊस जाणार आहे. श्रीगोंद्यामध्ये सुद्धा पाऊस जाणार आहे आजच्या संध्याकाळी. नगर जिल्ह्यातल्या सारोळा कासारापर्यंत हा पाऊस जाण्याची शक्यता संध्याकाळी. थोडंफार कडूसर वार वगैरे आहे, त्यामुळे सतर्क राहायचंय. पण पाऊस तुमच्याकडे संध्याकाळी कोणत्याही क्षणी येऊ शकतो, तुमच्या भागापर्यंत का होणार येणार आहे. निवृत्ती देवडे सर आपल्या घनसावंगी परिसरामध्ये एक आणि दोन सप्टेंबर फिक्स आहे, त्यामुळे या दोन तीन दिवसात जो पडणारा पाऊस आहे तो फिक्स पाऊस नाहीये. आज गरजला आहे म्हणत्या साईडला, असा आजूबाजूने पाऊस पडत राहील, पण आपल्याच लोकेशनला फिक्स तारीख. परतीच्या पावसाबद्दल मी दोन सप्टेंबरला पुन्हा अपडेट देणार आहे आणि परतीच्या पावसाबाबतीत आपण आजच्याही रेकॉर्डिंग व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, परतीचा जो पाऊस आहे, परतीचा पाऊस हा चौदा तारखेला सॉरी बारा तारखेपासून सुरुवात करतोय. आठ ते बाराचं कॉम्बिनेशन मी मागच्या वेळेस दिलं आहे. तर बारा तारखेपासून ही कंडिशन सक्रिय होते आणि विशेष म्हणजे सतरा अठरा याला चांगला मोठा जोर वाढणार आहे. ज्यांच्या कोणाच्या कंडिशनमध्ये ज्यांच्या कोणाची पिकं ह्या काळामध्ये काढण्यास आली असतील त्यांनी चार सप्टेंबर पासून ते गणेश उत्सवापर्यंत ही कंडिशन घ्यायची आहे. मला फक्त कमेंट दिसतात प्राईम मेंबरशिप मित्रांच्या, कारण की आज फक्त हा प्राईम मेंबरशिप मित्रांच्या कमेंट ओपन लाईव्ह आहे. ज्यांच्या कोणाच्या कमेंट असतील मित्रांनो, कारण की असं वाटतं देईल तर प्राईम मेंबरशिप कमेंट करत चला. नवनाथ खांडे सरांची कमेंट आली, तुमच्याकडे पाऊस सुद्धा आहे नवनाथ खांडे सर. तर संध्याकाळच्या पिरियडला कर्जत, श्रीगोंदा या भागात पाऊस आहे. शिरूरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सारोळा कासारपर्यंत देखील मजल आहे. श्रीगोंद्याला देखील पाऊस होणार आहे. श्रीगोंद्याचा पूर्वेकडील भाग तो मात्र घेण्याची शक्यता दाट आहे. प्रवीण राजपूत सर, करमाड आणि बदना करमाड आणि भादनपुरा, करमाडच्या उत्तर उत्तरेकडील जो भाग आहे मित्रा, आज पाऊस येईल तिकडे, पण तुमच्याकडे दोन तारखेला आणि तीन तारखेदरम्यान पाऊस आहे. मित्रा, तुमच्या समाधान करेल असा एवढा पाऊस याही काळात नाहीये, पण परतीचा प्रवास तुमच्या सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करणार आहे, त्यामुळे काळजी नका करू. आणि मान्य आहे तुमच्या भागात मागच्याही वेळेस खंडाच्या झाडा खूप लागल्यात. उदगीरहून एक कमेंट आली आहे, राधेश्वर मंगाळे सर, लातूर उदगीर परिसरामध्ये कंडिशन पाहायला गेलं तर तशी एकतीसची पण आहे, पण भाग बदलत कंडिशन आहे. उद्या तुमच्या भागामध्ये एकतीस तारखेला संध्याकाळच्या वेळेपर्यंत पाऊस सक्रिय होणार आहे उदगीर परिसर सुद्धा, आणि दोन तारीख तुम्हाला सुद्धा आहे. शिर्डीचे आहेत अमोल चौधरी सर, शिर्डीचा परिसर बघितला एकतीस तारखेला खराब वातावरण होईल, पाऊस सुद्धा आहे आणि पावसाची जे जोर बघितला तो मध्यम स्वरूपाचा आहे, पण दोन तुमच्याकडे मुसळधार, त्या ती मुसळधार कंडिशन असणार आहे. तर सुद्धा पुन्हा एक कमेंट आली आहे आपल्याला, परत परत कमेंट करा, तुमच्या कमेंट हाईड होत आहेत. आज सगळ्या स्पेशली कमेंट आपण प्राईम मेंबरशिप मित्रांच्या घेतलेल्या आहेत.
अवघ्या दोन मिनिटात आपल्याला लाईव्ह संपायचा मित्रांनो. उद्याचा पाऊस पुन्हा एकदा लक्षात घ्या, जाता जाता सगळ्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. लक्ष्मण वाघमारे यांची कमेंट दिसते, सर माझी कमेंटची माहिती दिली तर बरं होईल. लक्ष्मण वाघमारे कमेंट करत चला. वाशिम जिल्हा उद्या पावसाच्या रडारवरती आहे, बुलढाणा उद्या पावसाच्या रडारवरती आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आपलं काही पिकाचं काम चालू असेल तर काम करत राहा, पण चार पाच वाजता पाऊस सक्रिय होणार आहे. वाशिम, नांदेड, उत्तर भाग, हिंगोलीला उद्यापासून चांगला पाऊस सुरू होणार आहे. परतीचा पावसाला जर अडथळे आले तर तो एक सव्वा महिनाभर देखील टिकू शकतो, सॉरी एक महिनाभर तरी टिकू शकतो. पण परतीचा पाऊस जेव्हा सुरू होईल त्यावेळेस त्याची पुढची वाटचाल किती आहे हे देखील समजणार आहे. तोपर्यंत परतीचा पाऊस कोणत्या तारखेला येईल हे फक्त विचारत चला. यंदा ऑगस्ट ऑक्टोबर महिन्यापर्यंत पाऊस राहण्याचे चान्सेस भरपूर आहेत. आणि मित्रांनो प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला भरती आवटी होत असते, त्यामुळे ही सिस्टीम बनायला सुद्धा वेळ लागत नाहीये. काळजी करू नका, पाऊस मात्र लवकरच परतीचा प्रवास सुरू करतोय. अजय भोळे सर, परतीचा प्रवास हा मी आताच सांगितले. परतीचा प्रवास जो आहे तो आणखी यायचा बाकी आहे. तो जेव्हा बारा तेरा तारखेला आपला प्रभाव टाकायला सुरुवात होईल, काही ठिकाणी पंधरा सोळाला टाकणार आहे. ठीक आहे, तर मला वाटतं ज्यांच्या कमेंट राहिल्या असेल त्या मित्रांना विनंती आहे, तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या स्टुडिओमध्ये कार्यक्रम चालू होणार आहे, तुम्हाला त्या कार्यक्रमाची रूपरेषा देखील दाखवतो. हा आपला रिंग लाईट, या इथे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. आता तुमच्या कमेंटला इथून उत्तर देतो स्टुडिओमधनं. परतीचा प्रवास मित्रा बरेच दिवस टिकणार आहे, जवळपास एक पंचवीस दिवस राहील. ऑफिस सुद्धा पाहून घ्या सगळ्यांनी. चला कमेंट करा. नाशिक चांदवडीतील एक कमेंट आहे, ज्ञानेश्वर सर, नाशिक चांदवडला दोन तारीख फिक्स आहे आणि एक तारखेला वातावरण खराब होणार आहे. एकतीसला सुद्धा ढगाळ होईल, काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी पडेल, पण दोन तारखेला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस पडणार आहे. हा आपला स्टुडिओ आहे, पीसी वगैरे सिक्स्टी टू. पंडित जाधवांची कमेंट दिसते. पंडित जाधव सर, जय शिवराय. सिल्लोडचा तालुका सांगा. मित्र तुमच्याकडे आज पाऊस झाला असेल आणि सिल्लोडच्या बऱ्याच भागांमध्ये पावसाचा जोर देखील आज होता. मात्र तुम्हाला एक तारीख चांगल्या पावसाची आहे, दोन तारीख खूप पावसाची आहे आणि उद्याही काही भागांमध्ये पाऊस होत राहील. पुन्हा एक कमेंट दिसते लक्ष्मण वाघमारे यांची, येणारा पाऊस पूरपरिस्थिती निर्माण करणार आहे का, शक्यता आहे का नांदेडला? नक्कीच नांदेडच्या उत्तरेकडील बाजूस ह्या दोन दिवसात तशी कंडिशन घडू शकते. पण ही जी तुम्ही म्हणताय, हे जे विचारताय तुम्ही, हा सगळा प्रभाव आपला परतीचा पाऊस दाखवणार आहे. तोपर्यंत ह्या पावसामध्ये ही घटना देखील घडणार आहे, पण ही भाग बदलत असणार आहे.
परत एक कमेंट आली आहे, सोमनाथ आवरे सर, शेवगावला पाऊस कधी आहे? शेवगाव गजानन महाराज असेल तर त्यांना उद्या पाऊस आहे आणि अहमदनगर मधील असेल तर त्यांना एक आणि दोन तारीख आहे. विशेष करून दोन तारीख चांगली तुम्हाला. परत एक कमेंट आली आहे, राधेश्याम मंगाळे सर, निलंगा परिसरातनं. निलंगा परिसरामध्ये बघायला गेलं तर पाऊस कमी आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी खूप आहे. पण ह्या शेतकऱ्यांचे लवकरच स्वप्न पूर्ण करणारा पाऊस परतीचा पाऊस येतोय, त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये जोर देखील चांगला आहे. तर आणखीन एक कमेंट आली ग्रामीण मित्रांची. नक्की सर, दरांडे सर धन्यवाद. संभाजी सपट सर, मी तुम्हाला फोन करतो. आपल्या भागामध्ये एक आणि दोन तारखेला पाऊस आहे. तुम्हाला एकदा जाता जाता सगळं ऑफिस दाखवतो मी. त्या ऑफिसचं आपलं कॅबिन आहे. सध्या ह्या पोथीमुळे थोडा पसार आपण इकडे तिकडे घेतलेला आहे. परत एक नवनाथ खाने सरांची कमेंट आली आहे. बीड तालुका येणाऱ्या दोन दिवसामध्ये जोरदार पाऊस आहे, पण पाऊस भाग सोडणार आहे. सगळ्यांनी ऑफिस पाहिलं असेल. हा रिंग लाईट आहे, हा आपला फळा दिसतो दिसतोय तुम्हाला.